म्हणजे आम्ही मुंबई बँक जिल्हा बँकेची निवडणूक लढतो त्यावेळेला आमच्याबरोबर काँग्रेसचे पदाधिकारी असतात, राष्ट्रवादी असते, शिवसेना खुद्द दस्तूर खुद्द सकाळचे कोंबडे संजय राऊतांचे बंधू देखील आमच्याबरोबर एकत्रित लढतात.
अच्छा.
त्यामुळे सहकारामध्ये तुम्ही पक्ष आणलात की सहकार संपला, हे स्वतः वसंतदादा पाटलांनी सांगितलंय, वैकुंठजी मेहतांनी सांगितलंय, यशवंतराव चव्हाण साहेबांनी सांगितलंय, पवार साहेब म्हणतात आणि इवन देवेंद्रजी पण सहकारामध्ये पक्ष आणू नका हे सांगतात.
हं.
ह्या निवडणुकीमध्ये यांना असं काय वाटलं की दोन भाऊ आले म्हणजे जादूच झाली आणि सुरुवात त्यांनी केली.
हं.
नाहीतर ह्या निवडणुकीचं नेतृत्वच मी करतो. ह्या मुंबईतल्या चारशे पतसंस्थांच्या नेतृत्वावरती मी मुंबई बँकेचं नेतृत्व करतो.
ओके.
ह्या निवडणुका कधी होतात आणि कधी संपतात हे सर्वसामान्य लोकांना कळतही नाही, परंतु त्यांच्या नेतृत्वाने चॅलेंज केलं. आता दोन भाऊ एकत्र आले, ठाकरे ब्रँड झाला, लिटमस टेस्ट मुंबई महापालिकेची.
हो.
आणि सात दिवसापूर्वी मी निर्णय घेतला की आता लिटमस टेस्ट बुडवूनच टाकूया. आणि ती निवडणूक आम्ही लढलो आणि मी भाजप म्हणून नाही लढलो साहेब, मी प्रसाद लाड म्हणून लढलो.
हं.
ना माझ्या बॅनरवरती देवेंद्र फडणवीसचा फोटो होता, ना माझ्या बॅनरवरती आशिष शेलारचा फोटो होता, ना रवींद्र चव्हाणांचा फोटो होता.
हं.
माझ्याबरोबर प्रवीण दरेकर माझ्याबरोबर होते. ते ह्याच्यासाठी होते की ते माझे सहकारातले सहकारी आहेत, परंतु त्यांचाही फोटो नव्हता.
ओके.
आणि ही निवडणूक पूर्ण ताकदीने लढलो. कशासाठी लढलो? उद्धव ठाकरेला धडा शिकवण्यासाठी लढलो. या पूर्ण निवडणुकीत साहेब राज ठाकरेंनी कुठेही स्टेटमेंट केली नाही.
तुमचा जो
या पूर्ण निवडणुकीत राज ठाकरे कुठे आले नाही. एक त्यांचा पोपट होता संदीप देशपांडे, तो बडबड करत होता, कारण तो मनसेचा संजय राऊत आहे, त्यामुळे तो बोलत होता, त्याच्या बोलण्याकडे कोण लक्ष देत नाही.
अच्छा.
ज्यांनी स्वतःनी एक साधी पतसंस्था काढली नाही त्याने आमच्यावर सहकारावर काय बोलावं, या भूमिकेत आम्ही त्याच्याकडे लक्ष दिलं नाही.
हं.
परंतु ही अख्खी निवडणूक आम्ही त्यांचा घाम काढला. अहो तुम्ही पतसंस्थांमधनं चोवीस चोवीस कोटी रुपये खाणार गोरगरीब जनतेच्या. या पतसंस्था मुळी निर्माण का झाल्या साहेब? या पतसंस्थाच मुळी निर्माण झाल्या ज्या वेळेला गिरणी कामगार होते, छोट्या मोठ्या कंपन्या होत्या, या कंपन्यांच्या बाहेर पठाण उभे राहायचे, सावकार उभे राहायचे, गोरगरीब जनतेला दहा टक्के पंधरा टक्क्यांनी पैसे द्यायचे, त्याच्या गरजेसाठी तो पैसे घ्यायचा. तर त्या ती व्यवस्था बंद पडावी म्हणून या कर्मचारी पतसंस्था निर्माण झाल्या, त्यांच्या अडीअडचणीला पैसे द्यायचे आणि त्याच्यातून तुम्ही सहा सहा बंगले चोवीस चोवीस कोटीचे लोणावळ्यात घेता.
मग? बरोबर. हे कोणी घेतलेत बंगले?
हे शिवसेना प्रणित जी कोण पतसंस्थेत होते, सारंग होते, ते कोण काका सामंत होते,
हं. तेच हो, त्यांनीच. हं.
म्हणजे एवढा तुम्ही भ्रष्टाचार करता आणि मग त्यांचा राजीनामा घेतला.
पण तुमचं पण पण तुमचं आणि उद्धव ठाकरेंचं एवढं का पेटतं नेहमीच?
नाही, असं आहे, याच्या अगोदर जेव्हा आम्ही सत्तेत होतो तेव्हा देखील उद्धव ठाकरे सत्तेचा उपभोग घेऊन विरोधकाची भूमिका करत होते.
हो. हम्म. चौदा ते एकोणीस.
चौदा ते एकोणीस त्यावेळेला अनेक वेळा माझ्या अनेक वर्ष त्यांचे संबंध चांगले राहिले.
हम्म.
म्हणजे दिवाळीला घरी जाणं, त्यांना भेटणं, वहिनींना भेटणं, सगळं चांगलं राहिलं.
हम्म.
ज्या वेळेला त्यांनी देवेंद्रजींच्या पाठीत खंजीर खुपसून त्यांनी शरद पवारांबरोबर सत्ता उपभोगली, त्यानंतर त्यांनी ज्या पद्धतीमध्ये पाच लोकांना त्रास दिला त्याच्यापैकी एक भोगी मी देखील आहे.
हम्म. ओके.
आणि आम्ही राजकारणात एक गोष्ट मानतो, मी मगाशी देखील तुम्हाला म्हटलं देवेंद्रजींचा स्वभाव काय आहे, इव्हन शरद पवारांचा, ते कुटुंबापर्यंत कधी येत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
तुमचं राजकीय आहे तर ते राजकारणात वर ठेवतात, तुम्हाला राजकीय निवडणुकीत पाडतील, एखाद्या तिकीट देणार नाहीत, राजकीय वजन वापरतील, पण तुमच्या कुटुंबाला त्रास देणार नाही.
हम्म. हम्म. हम्म.
या उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री असताना, आणि मी तुमच्यासमोर नावही घेईन, आणि त्यांच्या पत्नीनी मला माझ्या कुटुंबाला त्रास दिला.
हम्म. प्रश्न काय?
म्हणजे मला बोलताना कधी कधी डोळ्यात पाणी येतं. माझ्या मुलीचा नवीन व्यवसाय सुरू झाला, ती तिला स्मार्ट सिटीचं काम मिळालं, त्या स्मार्ट सिटीवरती चौकशी लावा.
हम्म.
आमच्या घराचं कन्स्ट्रक्शन केलं आहे, बंगल्यावरती चौकशी लावा. माझ्या माझ्या माझा जो बिझनेस, हे बघा नशिबात लिहिलं आहे ना साहेब, कोण कोणाची उकडू शकत नाही.
हम्म.
मी माझ्या हिमतीवरती आज I P O केला कंपनीचा.
होय.
माझ्या कंपन्यांवर चौकशा लावा. अनिल परब त्यावेळेला परिवहन मंत्री होते साहेब, माझे आजही सदुसष्ट कोटी रुपयाची बिलं पेंडिंग आहेत. कागदपत्र फाडली या लोकांनी, बिलं दिलेली फाडली या लोकांनी, पण मी हल्लो नाही, मी मराठा आहे.
पण तुम्ही त्यांच्या काय काय काय
आणि त्यानंतर साहेब मी माननीय उदय सामंत साहेब याचे विटनेस आहेत, मी आदित्य ठाकरेंकडे गेलो होतो की तुम्ही माझ्याशी वैर आहे ना, माझ्याशी बोला.
हम्म.
पण आदित्य ठाकरेंनी साडेतीन तास बंगल्याच्या बाहेर मला उभं ठेवलं, मला भेट दिली नाही. तो राग असू शकतो, पण मला ती ज्या वेळातले सत्तेत होते ते काय थोडा काळ सत्तेत होते हो, याच्या पुढे आयुष्यात सत्तेत येणार नाही.
ही केव्हाची घटना आहे? सत्तेत. अच्छा. दोन हजार एकोणीस ते बावीस पर्यंत.
दोन हजार एकोणीस ते बावीस.
बावीस.
आणि मग आम्ही बावीसला करेक्ट कार्यक्रम केला, निवडणूक माझीच होती, बावीसची माझ्या परिषदेच्या निवडणुकीतच कार्यक्रम झाला.
निवडणुकीचाच कार्यक्रम झाला तुमच्या विधान परिषद निवड.
त्यामुळे वैयक्तिक
पण तुम्ही त्यांचं काय, कोणत्या शिफ्टीवर तुम्ही पाहिजे होता त्यांच्या?
अनेक शेपटे आहेत साहेब, यांचे अनेक भ्रष्टाचार आहेत. मिठी नदीचा भ्रष्टाचार, महापालिकेचा भ्रष्टाचार, अनेक भ्रष्टाचार.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार होणार आहेत, त्यांचं चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.